पण आज रोजी शेतीच नाही आम्हाला. आम्ही आमच्या मुलाला काय सांगणार आहोत? आमची शेती होती पाण्यामध्ये गेली वाहून, मांजरा नदी काठी पुराच्या पाण्यात गेली वाहून. या इथं 80 फूट अशी खोली आहे की ही आमच्या बापजन्मी पण भरू शकणार नाही आम्ही.
पिढ्यानपिढ्या ज्या शेतीनं पोट भरलं, ज्या मातीत जन्म घेतला, ज्या मातीत बापजाद्यांना अग्निडाग दिला, आज तीच माती आणि तीच शेती अक्षरशः खरडून गेली आहे. व्हिडिओत तुम्हाला हा एखादा तलाव किंवा एखादी शांत आणि सुंदर नदी दिसत असेल, पण असं अजिबात नाहीये. या पाण्यावर अगदी काही दिवसांपूर्वीच हिरवगार पीक डौलत होतं. कालपर्यंत याच पाण्यावर उभ्या असलेल्या पिकाच्या जीवावर एक कुटुंब स्वप्न पाहत होतं. त्याच पिकावर त्यांची दिवाळी आणि त्यांचं अख्खं आयुष्य अवलंबून होतं. पण महापुराने घात केला, नदीनं मार्ग बदलला आणि जिथं डोक्या इतका ऊस डौलत होता, आज त्याच शेतात 80 फूट खोल खड्डा पडलाय.
25 गुंठे माझी जमीन होती, 10 काकऱ्या होत्या इथून तिथून, वरी पडक होतं 30 फूट पलकून समधी माझी वाहून गेली जमीन या नदी काठांना, समधी वाहून गेली, काहीच राहिलं नाही. 150 फूट खोल खड्डा झाला एकदम. आता कसं राहावं कसं जगावं हेच कोडं पडलंय आम्हाला.
आता हे दोन काकऱ्या दिसत आहेत पण
आता हे दोन काकऱ्या आहेत, दोन काकऱ्यात कसं पोट भरावं आणि काय ठेवावं हे काहीच कळना गेलंय आता.
आणि बाकीचं इकडे किती होतं?
इकडे 100 फूट जवळजवळ 25-50 फूट होतं इकडे. इकडे समजा गेलं 10 काकऱ्या होत्या ऊसाच्या, एकदम ऊसाच्या काकऱ्या 10 सोडून 2च काकऱ्या राहिल्या आता. ह्याच्यात कसं पोट भरावं आणि काय करावं काही कळना गेलंय आता. ही मांजरा नदी आहे एकदम, मांजरा नदीनं वाहून गेली जमीन आमची.
बरं. असा आला होता का कधी पूर याच्या अगोदर? आता तुमची
बऱ्याच वेळेस गेला, आमची पिढी गेली आणि काय खसलं नाही आमचं रान, पर या वर्षी लय खसलं रान आपण. बघा आता इथून तिथून 10 काकऱ्या होत्या, 10 काकऱ्यातून 2 काकऱ्या राहिल्या आता. बरं आलंच नाही, खसलंच नाही आतापर्यंत. ह्या बारला लय खसलं, पार जमीन वाहून गेली एकदम, काहीच राहिली नाही.
आता कसं करणार आता हे सगळं हे?
आता काय करावं काय कळना गेलं ना, काय करावं हेच कळना गेलं आता. कसं भागावं, कसं कुटुंब कसं जगावं, काय करावं, रोजी रोजगार करावं का काय करावं काय कळना गेलं. ते वाहून गेलं आता काय करावं लागेल ना, समजा अवघडच होऊन बसलेलं आहे.
आता पुढचा रब्बीचा हंगाम तर नाहीच म्हणा तुम्हाला आता उसाला.
आता ऊसालाच नाही, पेरायला बी येत नाही ना, व्हायला बी येत नाही, काय करावं? ऊस बी लावा येत नाही ना, व्हायला बी येत नाही, काहीच येत नाही ना ह्याच्यामध्ये आता.
हे दुःख लातूर जिल्ह्यातल्या सांगवी गावच्या aba jadhav यांच्या नशिबी आलंय. मांजरा नदीला आलेल्या महापुरात त्यांची तब्बल 25 गुंठे जमीन अक्षरशः वाहून गेली आहे. शेतातील ऊसाच्या फक्त दोनच रांगा शिल्लक राहिल्यात. त्यांची शेती अक्षरशः खरडून गेल्याने 70 ते 80 फुटाचा खड्डा त्यांच्या शेतात पडलाय. त्यामुळे आता यानंतरचं आयुष्य जगावं तरी कसं आणि आपल्या लेकराबाळांना सांगावं तरी काय, असा प्रश्न जाधव कुटुंबियांना पडलाय.
सांगवी गावामध्ये माझ्या वडिलाची 25 गुंठे जमीन आहे आणि चुलत्याची 25 गुंठे जमीन आहे. आज रोजी ह्या ठिकाणी माझ्या वडिलाच्या आजोबापासून पुन्हा जमिनीमध्ये कस करून येथे ऊस पिकवून कारखान्याला घालीत होते. आज रोजी माझी 10 म्हणजे 25 गुंठे जमीन माझी आणि आमच्या चुलत्याची 10 काकऱ्या वाहून गेलेल्या आहेत नदीच्या पुरात. आणि त्याच्या पलीकड एक 30 फूट असं पडक होतं जमीन. अक्षरशः वल्लाच्या काळामध्येच आतापर्यंत कवाच पाणी आले नाही इथपर्यंत की ह्या पुराच्या पाण्यामध्ये अक्षरशः आमच्या ह्याला वाहितीला जमीन राहिली नाही, फक्त हे 2 काकऱ्या राहिल्या. आता सरकारने काय याचा पाठपुरावा करून आम्हाला योग्य ती मदत करावी. हा कागदावर आहे ना, वडिलाच्या नावावर आहे आमच्या शेती.
आता ही शेती कशी काढणार भरून?
नाही, भरून काढणं शक्यच नाही. ह्या इथं 80 फूट अशी खोली आहे की ही आमच्या बापजन्मी पण भरू शकणार नाही आम्ही. अक्षरशः इथे काहीच राहिलं नाही आमचं. आमच्या वल्लापर्यंत फक्त आमच्या म्हणजे शेती होती असं आम्हाला ग्राह्य धराय होतं, पण आज रोजी शेतीच नाही आम्हाला. आम्ही आमच्या मुलाला काय सांगणार आहोत? आमची शेती होती पाण्यामध्ये गेली वाहून, मांजरा नदीकाठी पुराच्या पाण्यात गेली वाहून. फक्त 2 काकऱ्या राहिल्यात आज रोजी शिल्लक आमच्या. फक्त त्यांचं असं केलंय त्यांनी की खरडलेल्या फक्त ऊसाच्याच काकऱ्यात एवढी मदत करूत आम्ही, बाकीचं आमचं 30 फूट पलीकडे होतं त्याची काहीच मदत करू शकणार नाही त्यांनी असं आम्हाला सांगितलं आणि आमचा पंचनामा करून गेले त्यांनी.
काय म्हणणं आहे मुख्यमंत्र्यांना? सांगा आता मुख्यमंत्र्यांना काय म्हणणं आहे?
देवेंद्र फडणवीस साहेबाला एवढंच म्हणणे आहे की आमच्या जमिनीचं काय आता काही होणारच नाही, की आम्ही आमच्या किती बी पिढ्या आल्या तर ही जमीन भरू शकणार नाही. योग्य ती मोबदला द्यावा आम्हाला शासनानं, एवढीच विनंती करू.
सरकारनं शेतकऱ्यांना मदत जाहीर केली आहे, पण या शेतकरी कुटुंबाला ती मदत पुरणारी आहे का? शेतात पडलेला हा खड्डा बाप जन्मात तरी भरून निघेल का, हा प्रश्न या शेतकऱ्याला पडलाय. aba jadhav यांच्यासारखे अनेक शेतकरी मांजरा, तेरणा, रेणा, तावरजा, तिरू नदीच्या काठावर आहेत. पुराच्या पाण्यात शेतकऱ्यांचं अस्तित्वच हरवलंय, कारण शेतकऱ्यांची आता शेतीच उरली नाहीये. तर यांना मिळालेल्या मदतीचं ही लोकं करतील तरी काय? सरकारी मदत यांच्या आयुष्यात पडलेला हा खड्डा भरून काढेल का, हाच महत्त्वाचा प्रश्न आहे.